आवाज बहुजनाचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सांगताना अतिशय आनंद होतोय की जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम, देखणा असा कार्यक्रम दिनांक 2 मार्च 2024 वार शनिवार रोजी तक्षशिला बुद्धविहार काळेगाव या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय श्रद्धेय भीमरावजी आंबेडकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमासाठी संबंध जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सर्व भीमानुयायी बौद्ध धर्मीय उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजता अहमदपूर येथे जिल्हा परिषद मैदानावर महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक आदर्श शिंदे यांचा बुद्ध आणि भीमगीताचा दणदणीत असा लातूर जिल्ह्यात कधीच असा कार्यक्रम झाला नाही असा मोठा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्याचं या बैठकीमध्ये नियोजन केलेलं आहे.
आवाज बहुजनांचा.